नमस्कार मंडळी, मी Pallavi Patil, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे बुधवार. बुधवारी असतो वैभववाडीचा बाजार. म्हटलं चला कामं आवरून घेऊ आणि बाजारात जाऊ. घरची कामं पटपट आवरून घेतली आणि मस्त अशी बाजारात जायसाठी तयार झाली. तोपर्यंत मैत्रिणीचा फोन आला, समोरच्या शाळेमध्ये रानभाजी महोत्सव चालू आहे. म्हटलं चला जाऊया. आमच्या बिल्डिंगच्या पाठच्या साईडलाच ही शाळा आहे. मी शॉर्टकटमधून शाळेमध्ये पोचली. पाऊस खूप होता. माझ्या अगोदरच ह्या मैत्रिणी पोचल्या होत्या. म्हटलं चला भाजीपाला काय काय आहे बघू. त्या मुलांच्याकडून मी आळूची पानं घेतली आणि पुढे निघाली. मुलांची नुसती किलबिलाट चालू होती, काकी ही भाजी घ्या, काकी ती भाजी घ्या. त्यांना बोलली, बाळा ही मला माहिती नाही भाजी कशी करायची. तर ते ॲडव्हान्स हो, ते सांगत होते काकी तुम्ही यूट्यूबवरती भाज्यांची नावं टाका, तुम्हाला समजून जाईल. बघू शकता तुम्ही भाज्यांची नावे. या महोत्सवामध्ये अंगणवाडीच्या मुलांनीही सहभाग घेतला होता. ही मुलं खूप ओरडून ओरडून दमली होती आणि आम्ही चालून चालून म्हटलं चला जाऊ नाश्ता करायला. आम्ही गेलो नाश्ता करण्यासाठी. हा माझ्या मैत्रिणीचा मुलगा, ह्याला वाचा येत असल्यासारखं यानं माझ्या हातातून हे पाम्पलेट काढून घेतलं. मस्त अशी पावभाजी खाल्ली आणि गेली बाजारात. इतका पाऊस होता की थांबणंही शक्य नव्हतं, म्हणून मी जवळच केळी आणि भाजीपाला घेतला आणि घरी निघाली. घरी आली आणि पटपट पहिला भाजीपाला काढून घेतला, कारण पावसामुळे पिशवीमध्ये खूप पाणी गेलं होतं. महोत्सवमध्ये ही भाजी घेतली होती आणि आळूची पाने. त्या भाजीचं मला काही नाव माहीत नाही बरं का, कारण मी ती कधी बघितलीही नाही. आळूची पाने आणि त्यानंतर मी ही ओव्याची पानं घेतली आहे. ह्या ओव्याच्या पानाची कोकणामध्ये भजी बनवली जातात. लागलंच मी भाजीही साफ करायला घेतली. वाटाणा, मेथी, कोथिंबीर मी साफ करून घेतली. मी आज तुम्हाला वैभववाडीचा बाजार दाखवणार होती, पण या पावसामुळे मला काय शक्य नाही झालं. नेक्स्ट टाईम तुम्हाला मी वैभववाडीचा बाजार नक्की दाखवेन. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.